If they get to one sixty on this wicket, Harsha, it's a good total to defend because it will turn.
काय रे, सारखं ते cricket cricket cricket.
अरे शाळेत असताना टीमचा कॅप्टन होतो me,
Very interesting seeing how Samit Patel goes here because England have been waiting a while for him.
पस्तीस बॉल मध्ये नऊ Run केल्या होत्या.
कारण तेव्हा टीम चोवीस रनवर चार आउट होती, जिंकायला एकशे पस्तीस होते. कोणीतरी टिकून खेळायला पाहिजे ना. मी एका बाजूनी विकेट्स रोखल्या. अद्वैत देशमुखच्या तीन ओव्हर्स मी खेळल्या. त्यावेळी त्यांनी सात रन देऊन तीन विकेट काढल्या होत्या. नंतर तोच रणजी खेळला. मी टीमसाठी एका बाजूनी खेळत होतो. वीस बॉलमध्ये अडोतीस रन्स करणारा महेश सिलेक्ट झाला. आता महेशला जेव्हा I P L खेळताना बघतो तेव्हा या तुटलेल्या बोटाचं महत्त्व कळतं. लाख पोरं खेळतात, त्यातले हजार बरे, शंभर चांगले, सत्तावीस जणांचे वशिले, मग कुठंतरी चौदा जण सिलेक्ट होतात. <laughs> आम्ही बसतो आपल्या घरी टी व्हीवर मॅच बघत. मग विचार करतो, धोनीच्या डोक्यात काय चालू असेल, हार्दिकनी स्वतःनी पहिली ओव्हर का टाकली, <laughs> रिषभ पंत इंजुरीतनं परत कसा आला. त्यांचं क्रिकेट बघताना आपलं राहून गेलंय हे विसरून जातो. माझा मलाच आनंद मिळतो. त्यांची सेंचुरी झालेली बघून माझ्या आयुष्याची विकेट पडलीये हे मी विसरून जातो. ते काही तास माझे सुखात जातात. क्रिकेट हा फक्त खेळण्याचा विषय नाहीये, क्रिकेट हा बोलण्याचा, पाहण्याचा आणि आठवणीत रमण्याचा विषय. <laughs> सिक्स.